कोणी नाही ज्याचा त्याचा प्रश्न आहे त्याला त्या ते लोकशाहीने अधिकार दिलेला आहे मुळात विजय शिवतरे यांनी मला आता शिवसेनेमध्ये असताना माननीय अजितदादांनी अशीच त्यांनी वायफा जेव्हा बडबड केली होती पवार कुटुंबावर तेव्हा सांगितलं होतं की तुझा आवाज तू बोलतो किती कुणासमोर बोलतो तुला आता तू निवडून कसा येतो हे तुला दाखवतो हे त्यावेळी शिवसेना पक्षाचं तिकीट घेऊन सांगून शिवत्यांना पाडलेलंय आणि आता जर त्यांना अपक्ष उभं राहायचं असेल तर त्यांनी उभं राहावं ना त्यांना कळेलच सांगून पाडणारा नेता अपक्ष उभा राहिल्यानंतर तर मग ज्या मागच्या जेवढ्या फरकाने पडले त्याच्या दुपट्या दुपटीने फरकाने म्हणजे डिपॉझिट जप्त होईल शिवताऱ्यांचं अशा पद्धतीने ते पडतील आणि शिवत्याना आम्ही आतापर्यंत बोलत नव्हतो कारण का महायुतीमध्ये आम्ही एकत्र आहोत एक महायुतीचे जे ज्येष्ठ आमचे नेते त्यांनाही विनंती केली की शिवतेऱ्यांना आवरा पण शिवतेरे आवरत नसेल तर त्यांना त्यांच्या त्यांनी दिलेल्या उत्तर देणार आहेत आता त्यांचं या अपक्ष उभं राहिलं तर डिपॉझिट जप्त होईल एवढं त्यांनी लक्ष केलं नाही मला वाटतं काय माहिती का की राजकारणाची सगळी घडी बदललेल्या आहेत समीकरण बदललेली आहेत त्यांना अजितदा सांगून पाडलेलं बहुतेक ते जिवारी लागण्याचं मला दिसत पण असो राजकारणातली समीकरण बदलत असतात माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांना सांगितलं पाहिजे पण त्यांचंही ऐकत नसतील तर परत एकदा डिपॉझिट जप्त होऊन पडू द्या त्याच्याशिवाय त्यांना अजूनही चिन्ह एक लक्षात घ्या माननीय दादा हे अत्यंत परखड आणि काम करणारे नेते आहेत ते जे बोलतात ते करतात आणि जे नाही बोलत त्याचाही धमाका ते देतात त्याच्यामुळे अमोल कोल्हे असतील शिवतरे असतील यांच्या पुढे माननीय अजितदादांची राजकारणाची आणि कामाची उंची ही नगन्य मोठी आहे त्याच्यामुळे जे दादा बोलतात ते दादा करूनही दाखवतात हे शिवतेरांनाही माहिती आहे आणि कोल्ह्यांनाही माहितीये कोल्ह्यांना माहिती आहे की कोल्ह्यांना जेव्हा राष्ट्रवादी को काँग्रेस पक्षाचे तिकीट दिलं होतं तेव्हा निवडून आणणारे माननीय अजितदादा तो चालेल वाजारा नाही द्यायची गरज हे राजकारणातील एकमेकांना सांगण्यासाठीच अस्तित्व समजायचं आहे आणि जो नेता मोठा आहे तर ते मोठ्या म्हणायला ना हरकत नाही आणि धमकी राहत आम्ही थोडीच बोलू उभं राहू नका तुम्हाला हाव करू त्या वगैरे अरे तुम्ही बोलता ज्याच्या संदर्भात ना तुम्ही उभं राहा तुम्ही निवडून येत आहे का ते फक्त अजितदादा तुम्हाला दाखवतो मुख्यमंत्री बहुतेक शिवतारे ऐकत नसतील शिंदे सांगा महायुतीतलं बारामती मतदारसंघामध्ये ऑलरेडी आता पवार कुटुंबाचे जिंदाई दोन्ही गट म्हणजे शरद पवार साहेब वाशिम दादा यांच्या उमेदवारावरती चर्चा आहे आणि त्यांचं अस्तित्व कुठंच नाहीये आणि त्यामुळे शिवत्यांना पवार कुटुंब बद्दल असलेली ईर्षा त्रास ती खतखत दाखवत असतील आणि नसतील एकनाथ शिंदे साहेबांचे शिवतरे ऐकत तर नको ऐकू ना त्यांना त्यांचं डिपॉझिट जप्त झाल्यावर परत एकदा कळेल आपण पाहिले पाहिजेत तुम्ही खरं त्यांना शिवतऱ्यांना सांगणं गरजेचं आहे सांगून एकदा पाहिलं तर ठीक आहे नाही तर त्यांच्या पक्षाने त्यांच्यावर कारवाई करणे